नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी बरेच दिवस झाले व्हिडिओ अपलोड करत आहे. मला बऱ्याच ताई मेसेज कमेंट करत आहेत छान छान, आणि एका ताईने मला आत्ता माझ्या पाठीमागच्या दोन व्हिडिओना एक कमेंट केली होती, साडी कवर दाखव म्हणून. थोडे चार दिवस लेटच झालं मला साडी कवर अपलोड करायला, कारण माझ्याकडं प्लॅस्टिकसुद्धा नव्हतं अवेलेबल. मग ते मी प्लॅस्टिक आणल्यानंतर आता व्हिडिओ बनवते आहे. मी व्हिडिओ पुढे दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. छान कमेंट करता त्यासाठी सगळ्यांना thank you. आणि माझ्या चॅनलला मैत्रिणींना तुम्ही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओना शेअर लाईक करा. आता मी ती कमेंट ताईंची इथं वर दाखवत आहे बघा. या ताईने मला दोन वेळा सांगितलं साडी कवर दाखव, त्यासाठी मी साडी कवरचा व्हिडिओ आज दाखवत आहे, रिक्वेस्टेड व्हिडिओ. मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ पहा. माझ्याकडं असा एक कपडा होता, मी घेतला होता बघा. तुम्ही साडी यूज पण करू शकता, तुमच्याकडे जुनी साडी असते त्याचा पण, किंवा ब्लाऊज पीसचा वापर करू शकता. आणि हे असं मी प्लॅस्टिक घेतलं आहे बघा. अगोदर मी हे मैत्रिणींनो कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे मेजरमेंट घेऊन. आता फक्त मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते ते मी किती घेतलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही साडी कवर बनवू शकता. हे मी रुंदीला बघू शकता तुम्ही चौदा इंच घेतला आहे रुंदीला, आणि उंचीला हा कपडा वीस इंच घेतला आहे. या प्रकारे चौदा बाय वीस असा आयताकृती एक कपडा कट करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही प्लॅस्टिक घ्यायचं. प्लॅस्टिक पण चौदा इंच प्रमाणेच घ्यायचं. बघा व्हिडिओमध्ये या प्रकारे मी कट करून घेतला आहे प्लॅस्टिक. रुंदीला चौदा इंच घेतला आहे आणि उंचीला दहा इंच घेतला आहे. तुम्ही प्लॅस्टिक हे कमी जास्त घेऊ शकता. मी दहा इंच घेतला आहे, तुम्ही थोडंही घेऊ शकता, आठ नऊ इंच वगैरे. आणि अशी एक दोन इंचची पट्टी कापून घेतली, म्हणजे कट करून घेतली होती बघा. आता ती त्या प्लॅस्टिकला जोडायची आहे, त्या प्लॅस्टिकच्याच मापाने घ्यायची ती, म्हणजे उंचीला दोन इंच आणि रुंदीला चौदा इंच अशी पट्टी तयार करून घ्यायची दोन इंचची. आणि इथं झीप, हे एवढं साडी कवर बनवायला लागते बघा. आता ती कशी बनवायची ते व्हिडिओमध्ये दाखवते पुढे. अगोदर हा असा कपडा ठेवून घ्यायचा अगोदर, आणि मध्ये सेंटरमध्ये प्लॅस्टिक कवर ठेवून घ्यायची. हा आणि हा प्लॅस्टिक कवर त्या कपड्याला जोडून घ्यायची एका बाजूला.
मी शिलाई मशीनवरती दाखवणार आहे. अगोदर एकदा मी तुम्हाला असंच दाखवत आहे. आणि तो दोन इंच कपडासुद्धा त्या प्लॅस्टिकला जॉईन करून घ्यायचा आणि झीप अशी सेंटरमध्ये ठेवून या प्रकारे शिवून घ्यायचं बघा साडी कवर. आणि अशी ही एक्स्ट्रा कपडा घेऊन तुम्ही साईडला पायपिंग करू शकता. आता शिलाई मशीनमध्ये बघूया कसं शिवायचं ते. आता इथे मी प्लॅस्टिक कवर घेतलेला आहे, तुम्हाला समजण्यासाठी म्हणून मैत्रिणींनो मी एकाच वेळी दाखवलेलं आहे खाली. आता ते शिवायचं कसं ते बघा. एका साईडला प्लॅस्टिक वरती दोन इंचची कापड आपण कट करून घेतलं होतं ते जोडून घ्यायचं, कारण प्लॅस्टिकवरती आपण डायरेक्ट झीप जोडू शकत नाही, त्यामुळे थोडंसं त्याच्यावरती अशी पायपिंग टाईप थोडीशी लावून घ्यायची बघा. आणि प्लॅस्टिकच्या दुसऱ्या साईडला तोच कपडा परतून सिलाई मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, एकदम सोपी आहे मैत्रिणींनो. रेडीमेड कवर असते तशी सेम तशीच तयार होते. आता मी कपडासुद्धा त्या प्लॅस्टिकला जोडून घेतलेला आहे. आता आपण झीप जोडून घेऊया. आता हे असं तयार झाल्यानंतर यावरती झीप जोडून घ्यायची. आता तुम्ही दोन इंचचा जे आपण प्लॅस्टिकला जोडून घेतलं होतं पायपिंग टाईप त्यावरतीही झीप जोडून घ्यायची एका साईडची आणि दुसऱ्या साईडला अशा कपड्यावरती. आता हे कपडा उलट्या साईडनं आपण ही झीप जोडत आहे आणि त्यानंतर परतून मग टॉप सिलाई सुद्धा मारून घ्यायची त्यावरती. मैत्रिणींनो एकदम सोपी आहे आणि रेडीमेड कशी मिळते त्याप्रमाणेच दिसते ही. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आता इथं मी टॉप सिलाई सुद्धा एक मारून घेते त्यावरती. तुमच्या इकडे झीप असेल तर लावून घ्या, नाहीतर तुम्ही बटन सुद्धा लावू शकता. आता इथं वरच्या साईडला मी झीपचा एक अर्धा इंच फक्त जागा सोडलेला आहे आणि साईडनं सिलाई मारून घ्यायची. सिलाई मारून झाल्यानंतर दोन्ही बाजूला एका साईडला मी पायपिंग सुद्धा करायचं दाखवते बघा. एक दीड इंच कपडा घ्यायचा आणि पायपिंग करून घ्यायची आणि एक्स्ट्रा येत असेल तर तुमचा असा कट करून घ्यायचा. आता अशी मी पट्टी तयार कट करून घेतली होती.
एका साईडनं मी लावून घेते, त्यानंतर दुसऱ्या साईडला परतून शिवून घेतले. याचप्रमाणे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडला पण शिवून घ्यायचं, म्हणजे पायपिंग करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी शिवून घेत आहे. आता आपली इथं साडी कवर तयार आहे. वरती प्लॅस्टिक लावल्या लावल्याने ती साडी कुठली ठेवली आहे ते पण समजून येतंय. आता ही बघा झीप ओपन करून या प्रकारे साडी कवर तयार आहे. तुम्ही यामध्ये एक किंवा दोन साडी ठेवू शकता. आता मी दाखवते बघा कसं ठेवल्यानंतर कशी दिसते ती. आता इथे मी साडी घेतली आहे आणि ब्लाऊज सुद्धा त्या साडीमध्ये असा ठेवून घ्यायचा, म्हणजे साडी आणि ब्लाऊज एकाच वेळी एकाच बॅगमध्ये असेल या प्रकारे. आता ती अशी फोल्ड करून त्यामध्ये घालून घेते, बघा दाखवते कशी दिसते ती. आणि मैत्रिणींनो माझा हा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही या प्रकारे साडी कवर तयार आहे. सेम तुम्ही रेडीमेड साडी विकत घेतल्यानंतर त्यासोबत देतात अशी कवर, त्याच प्रकारे दिसू शकते ही पण. पाठीमागून पण बघू शकता. छान अशी साडी कवर तयार झाली आहे. आणि मैत्रिणींनो हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि मैत्रिणींनो ही माझी साडी कवर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रिक्वेस्टेड व्हिडिओ होता ताई, तो मी तुमची रिक्वेस्ट पूर्ण केली, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.